नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक तीन फेब्रुवारीच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख एक्कावन्न हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख अडतीस हजार नऊशे वीस, तर एक किलो चांदीचा दर आहे दोन लाख पासष्ट हजार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात बैलगाडीच्या चाकांवर लोकशाहीचा नवा प्रवास. कुदनूरमध्ये किरण कोले यांचा आगळावेगळा प्रचार चर्चेत. खर्चिक प्रचाराला छेद देत बैलगाडीवरून थेट जनतेत जाणारा उमेदवार. पेरणोली जिल्हा परिषद मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार वेगात. मालिग्रे इथं काढलेल्या प्रचार फेरीला ग्रामस्थांचा मोठा पाठिंबा. विकासाच्या मुद्द्यांवर उमेदवारांचा थेट संवाद. हलकर्णी परिसरात भाजप उमेदवार I S Patil यांच्या प्रचाराला वेग. पाणी, रोजगार, आरोग्य आणि शिक्षण या मूलभूत प्रश्नांवर ठोस विकास आराखडा. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्यातून वचननाम्याची अंमलबजावणी करण्याचा निर्धार. श्री काळभैरव पालखी सोहळ्यात आजी माजी सैनिकांचे सुरक्षा आणि सेवा कार्य. पालखी सोहळ्यास कोणतेही गालबोट लागू नये यासाठी आजी माजी सैनिकांचा पुढाकार. पासष्ट ते सत्तर सैनिकांकडून सुरक्षा, तर यात्रेनिमित्त भाविकांना पाणी वाटप. काळभैरी यात्रेनिमित्त खाजगी वाहनांची गर्दी कमी करण्याचा प्रयत्न. मनसेकडून चार क्रुझर आणि एक टेम्पो ट्रॅव्हलरची मोफत व्यवस्था. बस स्थानकापासून डोंगरावरील मंदिरापर्यंत भाविकांसाठी मोफत प्रवास. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यात मतदान जनजागृती मोहीम वेगात. शालेय विद्यार्थ्यांच्या सहभागातून रॅली, पथनाट्य आणि पालकांशी थेट संवाद. कमी मतदान झालेल्या भागांवर विशेष लक्ष देत मतदानाचा टक्का वाढवण्याचा निर्धार. डॉक्टर घाळी चषक लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवराज महाविद्यालयाच्या मैदानावर जिल्हास्तरीय स्पर्धेला शानदार सुरुवात. हातकणंगले साई इंटरनॅशनल जागृती दुंडगे हायस्कूलची विजयी सलामी.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.